महाराष्ट्र भारताच्या नगर विकासात अग्रेसर, पण या प्रगतीसोबत येतात अनेक आव्हाने. त्यातील सर्वात मोठं आव्हान म्हणजे सर्वांना परवडणारे घर. याच आव्हानाला सामोरं जाण्यासाठी महाराष्ट्र शासनाने स्थापन केले महाराष्ट्र गृहनिर्माण विकास महामंडळ महाहाऊसिंग. 2018 पासून आम्ही एकाच ध्येयानं काम करत आहोत, सर्वांना परवडणारी सुसज्ज घरे. आज महाहाऊसिंगच्या माध्यमातून 5 लाख कुटुंबांचं स्वप्न साकार होत आहे. इथे आहेत सर्व आधुनिक सुविधा, जसं की लिफ्ट, क्लब हाऊस, मैदाने आणि बरंच काही. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी 2 स्वतंत्र बाल्कनी आणि 2 स्वच्छतागृहांनी परिपूर्ण अशा 300 चौरस फुटांच्या सदनिका. छोट्या घरात मोठ्या सुविधा. अधिक गुणवत्तापूर्ण घर बांधण्यासाठी आम्ही वापरतो ॲल्युफॉर्म टेक्नॉलॉजी सारखे अत्याधुनिक तंत्रज्ञान. म्हणजे उत्कृष्ट दर्जा, कमी वेळ आणि परवडणारी किंमत. प्रत्येक महाराष्ट्रीय वासियांना हक्काची घरे हीच आमची प्रतिज्ञा. गृहनिर्माण विभाग, सर्वांसाठी घरे, सर्वांसाठी स्वप्नपूर्ती.